या पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं होतं. ते देखील रायगडमध्ये आमच्याकरता अभिमानाची सन्मानाची गोष्ट आहे. आणि हा बॉल पहिल्या बॉलवरती आक्रमण केलंय, पुल केलंय. कदाचित हा बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर जातोय की काय? यस, निघून जातोय. पहिल्या बॉलवरती पहिला तडाखा, चौकार विशाल मानेच्या बॅटमधून. खोलवर टप्प्याचा होता, इथून दिशा दिली गेली, रनआउटची शक्यता आहे, पण चांगल्या थ्रोची ते आवश्यकता होती. पहिल्या बॉलवरती चौकार, दुसऱ्या बॉलवरती इथून आली सिंगल. धावफलक वाढले, जाऊन पोहोचले ते 5 आकड्यावरती. स्मार्ट बॉय आसिफ हे देखील एक आता जर बघितलं तर WPLच्या इतिहासामध्ये कदाचित नेक्स्ट सीझनमध्ये त्यांच्यावरती देखील चांगली बोली लागेल, याच्यामध्ये शंका नाही. चांगला खेळ त्यांनी इम्प्रुव्हमेंट केली आहे. Practice make a perfect man. Asif चांगले खेळाडू देखील बनलेत, याच्यामध्ये शंका नाहीये. आणि नुकतीच आपण वालिव Premier league देखील बघणार आहोत 26 तारखेपासून. याच येणाऱ्या 26 तारखेपासून. फुलटॉस पद्धतीचा बॉल, त्याच्यावरती आक्रमण केलंय, फायदा घेतलाय. स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर बॉल फरार, चौकार. जिल्ह्यामध्ये चौफेर पालघर जिल्हा, रायगड बाईंचं नाव प्रत्येक जिल्ह्यामध्ये आघाडीवरती आहे. आणखी एकदा बॉल चांगल्या पद्धतीने उडवलाय. यावेळेस मिड विकेटचं क्षेत्र निवडलंय. मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर सचिन सपकाळ यांच्या बॅटमधून आलाय. आणखी एक दर्जेदार स्ट्रोक, 4 चौकार. कोयना सोळशी कांदाटी क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर रजिस्टर जय गणेश क्रिकेट क्लब वाळणे यांच्या वतीने आयोजित वाळणे चषक 2024 आपण बघतोय. या स्पर्धेचा आपण बघितलं तर चौथं पर्व आहे, चौथा हंगाम आहे आणि तसेच स्पर्धेचा आजचा दुसरा दिवस. आक्रमकता साध्य केली आहे. बॉल हवेमध्ये उडवलाय. यावेळेस मिस टाइम स्ट्रोक झालाय. बॉलचा खाली फिल्डर, त्याच्याकरता सोपा झेल संपेल ते सचिन सकपाळ यांचा खेळ. सो सोनार की एक लोहार की, इथे विकेट प्राप्त झाली आहे. संतोष यांना मोठी विकेट.
शेवटचा बॉल त्याच्यावरती आक्रमण केलंय, मिस टाइम झालाय, बॉलच्या खाली फिल्डर आहे, चुकी होत नाहीये. बॅक टू बॅक विकेट्स इथून विशाल माने बॅटिंग करण्याकरता आले आणि विशाल माने I think बाद झालेत. आणि इथून बॅटिंग करण्याकरता महेश सकपाळ आलेत बॅटिंग करण्याकरता मैदान दरम्यान. पॉवर प्लेचा खेळ संपला आणि पॉवर प्लेच्या समाप्त्याखेरीज धावफलक 13-13च्या आकड्यावरती जाऊन पोहोचले. दोन गडी गमावले जातात. बॅक टू बॅक विकेट्स इथून बघितलं संतोषच्या नावावरती राहिल्यात. पाठीमागील मॅच मध्ये देखील चांगलं प्रदर्शन संतोष यांनी केलं होतं. राहुल आलेत बॉलिंग मार्क वरती. वैयक्तिक कोट्यामधील पहिलं संघाकरता दुसरं षटक आहे. राहुलचा पहिला बॉल ऑन साईडला तर विकेट करण्याचा प्रयत्न, काऊ करण्याच्या क्षेत्रामध्ये हा बॉल ट्रॅव्हल झालाय. बघता बघता दुसऱ्या करता प्रयत्न, रनआउटची शक्यता वाढली होती. चांगला थ्रो देखील आला, पण अतिशय चित्त्याच्या चपळाईने या दोन धावा इथून कंप्लीट केल्या जात आहेत. आणि महाबळेश्वरचा जर विचार केला तर महाबळेश्वरमध्ये फेमस इथून स्ट्रॉबेरी आहेत, पण त्याच अनुषंगाने क्रिकेटचा खेळ देखील बराच फेमस आहे. आपण बघितलं तर कोयना सोळशी आणि तसेच कांदाटी क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर यांच्या वतीने आयोजित टुर्नामेंट आपण बघतोय. आणखी एकदा चांगल्या पद्धतीने कट केलंय आणि डायरेक्टली फिल्डरला शोधून काढले, पण सिंगल धाव इथून काही रोखू शकणार नाही. या सिंगलच्या मधून धावफलक वाढील जाऊन पोहोचेल 16-16च्या आकड्यावरती. आणि तसेच राहुलभाई यांचा जर विचार केला तर एक बरेच मोठे क्रिकेट प्रेमी आहेत. कुठेही क्रिकेट असू द्या बघण्याकरता कुठेही देखील पोहोचतात. ज्यावेळेस सारंग संघाची मॅच असते, सारंग वॉरियरची, त्याच्यानंतर तेजलची मॅच असू द्या, भाई तिथे हजेरी लावतो, त्याच्यामध्ये शंका नाहीये. खऱ्या अर्थाने आमच्या वालूच्या विभागामध्ये जर सर्वात क्रिकेट जास्त प्रेमी कोण असेल तर राहुल भाई आहेत. हा बॉल हवेमध्ये गेलाय, फटका फसलाय बॉलच्या खाली, स्वतः बॉलर कॉटन बॉलची संधी आहे, सुटली नाहीये, कॅच पकडलाय ते राहुल, चांगल्या पद्धतीने कॅच पकडलाय, विकेट. नारायण आलेत बॅटिंग करण्याकरता आणि कदाचित मनामध्ये चालू असेल नारायण नारायण, कारण की नारायण यांना चांगली बॅटिंग करावी लागेल. 16 आकड्यावरती 3 विकेट गमावल्या जातात, अवघ्या 9 बॉलमध्ये 3 गडी बाद झालेत आणि धावा धाव फलकावरती फक्त 16 आहेत, तर चांगली बॅटिंग करावी लागेल नारायण माने यांना. कालचा दिवस त्यांनी देखील चांगला गाजवला होता. कट केलाय चांगल्या पद्धतीने बॉल, पण पाठीमागे फिल्डर आहे, फक्त आणि फक्त सिंगल, सिंगलच्या व्यतिरिक्त दुसरं काही मिळणार नाहीये. 3 ओव्हरची आपण मॅच बघतोय, 3 ओव्हरमध्ये किती धावा इथून डिफेंडेबल असतील, किती धावा चेसेबल असतील त्याच्यावरती देखील नजर राहील. आपण जर बघितलं तर सत्यनारायण कोपरीचं मैदान आहे, तर या कोपरी गावामध्ये बरेच क्रिकेट प्रेमी आहेत आणि 3 मॅचेस आपण इथे बघतोय या सत्यनारायण कोपरीच्या प्रमुख मैदानावरती. त्याच्यानंतर उत्तर दिशेने तसे दक्षिण दिशेने देखील मॅचेस चालू आहेत, त्याच्यामध्ये शंका नाहीये. चांगले दर्जेदार मॅचेस करता ओळखलं जाणारे गाव आहे. बॉलची इथून बॅटची इथून कडा लागली आहे चांगल्या पद्धतीने, तो कॅच टिपला आहे विकेट किपर आणि सेलिब्रेशन राहुल याचं दर्शवत आहे. मोठी विकेट इथून प्राप्त झाली आहे आणि इथे जर बघितलं तर विशाल माने इथून बाद होताना पाहायला मिळतात. विशाल माने यांचा जर विचार केला तर त्यांनी वैयक्तिक बनवल्या त्या 8 धावा, 5 बॉल त्यांनी फेस केले, जास्त काही योगदान देऊ शकले नाही, पण जेवढं होतं ते बरंच चांगल्या दर्जाचं होतं, कारण की त्यांच्या व्यतिरिक्त जास्त कोणी धावा बनवल्या गेल्या नाही. 17च्या आकड्यावरती आणखी एक धक्का लागलाय, 17च्या आकड्यावरती चौथा गडी बाद झालाय. दुसऱ्या ओव्हरमध्ये नामदेव माने आलेत बॅटिंग करण्याकरता. माने कंपनी आहे, माने कंपनी, शेलार कंपनी आपण बघतोय. आल्या आल्या उडवण्याचा प्रयत्न होता, पण यावेळेस सफारीच्या डिस्ट्रॉय दांडी दांडी गोल केली जाते, विकेट. इथून राहुल आपली करामत इथून दर्शवताना असं वाटलं होतं की हॅट्रिक होईल, पण त्याच्या अगोदर एक सिंगल आली होती. या ओव्हरमध्ये पहिल्या बॉलवरती double single wicket single back to back wicket, 3 wicket या ओव्हर.
मॅचचा देखील टॉस केला जाईल. घावरी संघाचे कॅप्टन आणि तसेच आम्ही आमंत्रित करतोय चतुर बेट संघाचे कॅप्टन चतुर चालक बना, लवकरात लवकर टॉस या, कारण की शेवटचे 6 बॉल शिल्लक आहेत पहिल्या इनिंगमधील. पहिल्या इनिंगच्या अखेरीस आपण टॉस करणार आहोत, हे फिक्स आहे, सर्वांना माहिती आहे. घावरी संघात तसेच चतुर बेट दोन्ही संघाचे कॅप्टन्स आग्राची विनंती, आपण टॉस साडायचे. पहिल्या 2 ओव्हरचा खेळ संपला आहे. 2 ओव्हरचा समाप्ती अखेरीस संघ 17-17, लॉस ऑफ 5 विकेट्स. हा बॉल चांगल्या पद्धतीचा होता, बॅकफुटवरती वेट करून चांगल्या पद्धतीने इथून टॅप केलाय. एक कंप्लीट दुसऱ्या करता प्रयत्न आहे, थोडंसं फंबल झालाय आणि इथून 2 धावा कंप्लीट केल्या जात आहेत. अतिशय सुंदर रनिंग बिटवीन the wicket. दुपारचं सत्र म्हटलं तर दुपारच्या सत्रामध्ये धावा बनताना बघितलं, 19 धावा धाव फलकावरती आहेत, 5 विकेट इथून गमावल्या जात आहेत. अर्धा संघ इथून बाद झालाय. आणखी जर बघितलं वन शॉट इथून वाटलं होतं की 2 धावा मिळतील, पण वन शॉट कदाचित इथून चुकी घडली गेली आणि चुकीला माफी नाहीये. पंचांच्या नजरेमध्ये तुम्ही वाचू शकणार आहे, अतिशय तीक्ष्ण नजर आहे. MCA मान्यताप्राप्त आमचे ऑफिशियल 3 आपण पंच बघतोय आणि त्यांच्या नजरेमधून तुम्ही वाचू शकणार आहे. धाव फलक 18च्या आकड्यावरती जाऊन पोहोचतोय. पहिल्या बॉलवरती असं वाटलं की डबल धाव मिळाली आहे, पण त्याच्यानंतर सरप्राईज दिला गेला. वन शॉट होती, डबलचा आणखी एकदा कॉल आहे, डबल मिळेल की काय, रनआउटची शक्यता वाढणार आहे. फंबल, मिसफील्ड आणि मिसफील्डचा चालत्या स्वरूपाने 2 तिसरी देखील इथे उपलब्ध आहे, पण पाठीमागे चांगला बॅकअप आहे. जर तुमच्याकडे जर बॅकअप असेल तर तुमचा पॅकअप होणार नाहीये. या 2 धावा कंप्लीट आणि या 2च्या मदतीने धाव फलक वाढेल, जाऊन पोहोचेल 20च्या आकड्यावरती. आणखी 4 बॉल शिल्लक आहेत. संदीप पवार आपण यांना बॉलिंग मार्कवरती बघतोय. नारायण आणि तसेच अमित ही जोडी मैदान दरम्यान बॅटिंग करण्याकरता सज्ज आहे. तर या मॅच वरती जर आवळ जर आपली पकडून मजबूत करायची असेल तर AAWLAN संघ चांगली बॅटिंग करावी लागेल. मेकिट करण्याचा प्रयत्न, शरीरापासून दूर ठेवला होता बॉल आणि चांगल्या पद्धतीचा बॉल इथून डिलिव्हर केलाय. डॉट बॉल आलाय. डॉट बॉल येईल तर प्रेशर वाढेल, याच्यामध्ये शंका नाहीये. 3 ओव्हरच्या मॅचेसमध्ये 25 ते 30 धावा इथून चांगला सन्मानजनक स्कोअर इथून मानला जाईल, पण या 30 धावसंख्येपर्यंत पोहोचू शकतील का त्याच्यावरती देखील नजर ठेवली जाईल. चेंज ऑफ पेस, गतीमध्ये परिवर्तन, गती दिली जात नाहीये. संदीप पवार चांगली गोलंदाजी करताना इथून जर बघितलं तर शेवटचे 2 बॉल शिल्लक, शेवटचे 2 बॉल शिल्लक आहे. धाव फलक 20 आकड्यावरती जाऊन पोहोचलाय. अर्धा संघ इथून बाद झालाय. जे 5 खेळाडू बाद झाले ते डगआउटमध्ये आराम फरमावत आहेत. इथून शेवटचे 2 बॉल शिल्लक आहेत. कमीत कमी एक मोठा हिट. उडवण्याचा प्रयत्न, फटका फसलाय. बॉलच्या खाली फिल्डर आहेत, फाईन लेगचा फिल्डर बॉलला जज करू शकले नाही.
दुसऱ्या करता प्रयत्न, दुसऱ्याची होते प्राप्ती आणि 2 धावा इथून कंप्लीट. तिसऱ्या करता येण्याचा धाडसी मनसुबा आहे. तिसरी इथून मिळणार नाहीये. 2+ विकेट असं धावफलकावरती अर्जित केलं जाईल. 6वा धक्का इथून लागतोय 22च्या आकड्यावरती.
बघा झुंजार
6 गडी बाद झाले. शेवटचा बॉल आहे पहिल्या इनिंग मधील शेवटचा बॉल. आक्रमण तर चढवलाय, फिल्डर आहे बॉलच्या खाली, चुकी होत नाहीये. या मॅचचा तिसरा कॅच या खेळाडू करता. चांगली फिल्डिंग आपण निखिल सकपाळच्या खात्यामध्ये बघितला तिसरा कॅच आहे आणि तसेच पहिली इनिंग संपली आहे. पहिल्या इनिंगच्या समाप्तीकडे धावफलक 22-22, जिंकण्याकरता 23 धावसंख्येचं आव्हान असेल. आपण जर या पहिल्या इनिंगचा अनालिसिस जर बघितलं तर गोलंदाजीमध्ये कमाल केली आहे. पहिल्या ओव्हरमध्ये बघितलं तर 13 धावा आल्या तर 2 विकेट देखील आल्या होत्या. दुसऱ्या ओव्हरचा विचार केला तर 4 धावा, त्याच्यामध्ये देखील 3 विकेट आणि तिसऱ्या ओव्हरमध्ये देखील 2 विकेट आल्याने 5 धावा देखील चांगली गोलंदाज झाली गेली. म्हणल्या जात आहे त्या 22 धावा जिंकण्याकरता 23 धावसंख्येचं आव्हान इथून सेट केलं जात आहे GAVDHOSHI या संघाकरता.
आणि भिडली बघा
कॅमेराचा फोकस ठेवायचा आहे कारण की या स्पर्धेकरता तिसऱ्या क्रमांकाचं जे पारितोषिक होतं ते आम्हाला स्पॉन्सर झालंय सन्माननीय आदरणीय राहुल दादा घरत यांच्या माध्यमातून, समाजसेवक, युवा कार्यकर्ते, बहुजन विकास आघाडी तसेच अध्यक्ष सारंग मित्र मंडळाचे आणि तसेच नुकतंच त्यांना व्हॉइस ऑफ मीडियाच्या पुरस्काराने सन्मानित केलं ते देखील रायगडमध्ये श्यामदादा सपकाळ यांच्या शुभ हस्ते आपण हा मान सन्मान सोहळा इथून पार पडतोय. राहुलभाई तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक त्यांच्या माध्यमातून आम्हाला स्पॉन्सर झालंय, त्यांचा देखील आम्ही आभार व्यक्त करतो. Thank you so much आपली किमती वेळ दिल्याबद्दल. बहुजन विकास आघाडीमध्ये क्रिकेट, सांस्कृतिक कुठलंही क्षेत्र असू द्या, त्या क्षेत्रामध्ये राहुल भाई यांचं खूप मोठं नाव आहे. तर भाई आपण आलात, आपली किमती वेळ दिल्याबद्दल आम्ही आपला आभार व्यक्त करतो. मायाचं वस्त्र, शाल आणि तसेच श्रीफळ देऊन त्यांना सन्मानित केलं जात आहे. राहुल भाई thank you so much आपली किमती वेळ दिल्याबद्दल.
चला, विनंती असेल चतुर्बेट संघ आणि घावरी संघ कर्णधार यायचा आहे. तुम्हाला कॉल दिला होता, चतुर्बेट संघाचे कर्णधार आलेत. घावरी संघ थोडा स्पीडअप घ्यायचंय. घावरी संघाचे कर्णधार.
झुंजनान सामन्याला.
Thank you so much. आपण बघितलं तर राहुल भाई आमच्यापासून रजा घेतात. Thank you so much Rahul भाई, आपली किमती वेळ दिल्याबद्दल. खऱ्या अर्थाने महाबळेश्वरकरांकरता हा एक बेस्ट मोमेंट असेल, कारण की राहुल भाई सारखे एक चांगले व्यक्तिमत्व या टुर्नामेंट करता आले गेले, त्यांची चांगली साथ लाभली गेली. Thank you so much once again Rahul भाई. त्यांच्या माध्यमातून आम्हाला तिसऱ्या क्रमांकाचा पारितोषिक स्पॉन्सर झालाय. सारंग मित्रमंडळाचे विद्यमान अध्यक्ष तसेच युवा कार्यकर्ते बहुजन विकास आघाडी, त्यांचा देखील आम्ही आभार व्यक्त करतो. Thank you, thank you very much Rahul भाई.
घावरी संघ कर्णधार येऊ द्या मित्रांनो.
बॅटिंग करण्याकरता राहुल आलाय. आम्हाला कळवलं जाते की माहिती दिली त्यांच्या माध्यमातून त्यांचे जे सपोर्टर्स आहेत, त्यांचे जे मित्रपरिवार आहे, राहुलचे आज एंगेजमेंट आहे. आज कदाचित एंगेजमेंटला हजेरी न लावता इथपर्यंत पोहोचलेत. एंगेजमेंट कधी पण होत राहील, पण मॅच होत नाही. तर सर्वप्रथम आम्ही आमच्या क्रिकेटच्या खेळाला पोचतो, लग्नाच्या नंतर होतच राहते. काय आयुष्यामध्ये काय गरज आहे, क्रिकेट आहे बस झालं. तर त्याच अनुषंगाने इथून बॅटिंग करण्याकरता राहुल आलेत. राहुल, अभिनंदन आपलं देखील. संतोष स्ट्राईक एंडवरती, नॉन स्ट्राईक एंडवरती राहुल. टॉस केला जातोय, जाऊयात आपण टॉस बॉक्सकडे. थोडंसं इथून टाइम घेतला जातो टॉस करतो, तर आपण मैदानाच्या दिशेने जाऊयात. Welcome back, सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत असेल. चांगला फटका खेचला आहे संतोष, पहिल्या बॉलवरती आक्रमण केलंय, दुसरा बॉल त्याच्यावरती देखील हल्ला बॉल केलाय. अगोदर एक्स्ट्रा कव्हर, त्याच्यानंतर मिड विकेटचं क्षेत्र निवडलंय. बॉल बाउंड्री लाईनच्या पलीकडे, 6च्या नंतर 4. Come on DJ.
टॉस करण्याचं. Thank you DJ. विकास दादांच्या दिशेने आपण जाऊयात.
इथं नाणेफेकीचा कौल घेतोय चतुर्बेट विपक्ष घावरी. चतुर्बेट संघाने नाणेफेकीचा कौल जिंकलाय. प्रथम 4 षटकांचा असेल, किती धावांपर्यंत रोखण्याचा मानस नाही. ओके, धन्यवाद. चला over to Santosh sir.
Yes, thank you so much. कारण की खेळाडू जास्त बोलत नाहीये, तर कदाचित बॅटने बोलण्याचा त्यांचा मनसूब असेल. ही कदाचित मॅच संपते की काय लवकर असं प्रतीत होत आहे. पहिल्या बॉलवरती संतोष आक्रमकता त्यांनी साध्य केली आहे. षटकार चौकार जिंकण्याकरता तर I think 13ची आवश्यकता 16 बॉलमध्ये. ओव्हर पिच बॉल समोरच्या क्षेत्रामध्ये उडवलाय संतोष. आणखी संतोष त्याला प्राप्त होत नाहीये, थांबायचं नाव घेत नाहीये. बॉल बाउंड्री लाईनच्या पलीकडे 6-4-4.
सुरीतनं वाचवली.
कदाचित इथून जर बघितलं तर AAWLAN संघ आता जेवणार नाहीये, कारण की क्वार्टर फायनलची मॅच होती. इथून आक्रमकता संतोष यांनी दर्शवली आहे. रिव्हर्सचा फटका खेचलाय, थर्ड मॅन बाउंड्री लाईनच्या बाहेर. 3 बॅक टू बॅक चौकार आलेत संतोषच्या बॅट मधून. आता जिंकण्याकरता फक्त आणि फक्त 5 धावसंख्येची आवश्यकता. 14 बॉल. चला जुना बॉल द्या, कारण की बॉल देखील इथून फरार झालाय. पहिली ओव्हर पॉवर प्ले चालू आहे, तर नवीन बॉल द्यावा लागेल. नवीन बॉल दिला जाईल, तर ऑफिशियल देखील ते दर्शवत आहेत. जिंकण्याकरता फक्त 5ची आवश्यकता आहे, फक्त आणि फक्त 5 धावसंख्येची आवश्यकता. जिंकण्याकरता इथून 5ची आवश्यकता आहे. संतोष ऑन स्ट्राईक, आतापर्यंत एकाकी किल्ला लढवलाय. रिव्हर्सचा फटका खेचलाय, हा बॉल सरळ बाउंड्री लाईनच्या बाहेर स्टँड्स मध्ये डिपॉझिट आणि खेळ खालास.
घावरी आणि तसेच चतुर्बेट जी मॅच असेल आणि तसेच त्या मॅचचं धावतं आवरण घेऊन विकास सर.